निवडणूक जिंकण्यासाठी जे काही करावं लागेल ते सगळं काही करा, जयकुमार गोरे यांचा धाराशिवमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आवाहन. गोरेंच्या उपस्थितीमध्ये धाराशिवमध्ये भाजपचा पदाधिकारी मेळावा. काँग्रेसचे माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर शिवसेनेमध्ये करणार प्रवेश. नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये होणार पक्षप्रवेश. दुश्मन का दुश्मन दोस्त होता है. अफगाणिस्तान पाकिस्तान युद्ध सुरू राहिल्यास भारताला फायदा. सामनाच्या अग्रलेखात भारत आणि अफगाणिस्तान संबंधांवर भाष्य. नागपूरमधल्या वानाडोंगरीमध्ये सरोदीपुरा या भागातील एकाच घरात 200 मतदार. आमदार मेघेंच्या मतदारसंघातील मतदार यादीमध्ये घोळ, पवारांचा राष्ट्रवादीचे नेते दिनेश बंग यांचा आरोप. गडचिरोलीमध्ये सहपालकमंत्र्यांची काही गरज नाही, मुख्यमंत्री आणि दोन्ही आमदार जिल्ह्यासाठी सक्षम आहेत, धर्मराव बाबा आत्राम यांचा आशिष जयस्वाल यांच्यावर निशाणा. आमदाराला हनीट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एकाला अटक. कोल्हापूरमधल्या चंदगडमधून एक जण ताब्यात, तर ठाण्याच्या एका अपक्ष आमदाराकडून हनीट्रॅपमध्ये अडकवलं जात होतं अशी तक्रार. दारू निर्मितीचा कारखाना पार्थ पवार आणि अजित पवार यांच्या मालकीचा. कारखान्यामध्ये दिवसाला 1,10,000 लिटर दारू निर्मिती होते. लक्ष्मण हाके यांच्याकडून अजित पवार यांच्यावर आरोप. ठाणे पालिकेचं नाव बदलून एकनाथ शिंदे मित्रमंडळ करा, ठाकरेंच्या सेनेचे नेते राजन विचारे यांच्या आयुक्तांसमोर उपरोधिक टीका. पालिकेचे अधिकारी पक्षाचे कार्यकर्ते असल्यासारखं काम करतात, विचारेंचा आरोप. धाराशिवमध्ये भाजप स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वतंत्र लढणार, तर आगामी निवडणुकीमध्ये भाजपची जागा कशी निवडून यावी यासाठी काम करा, भाजपच्या राणा जगजितसिंग पाटील यांच्या कार्यकर्त्यांना सूचना. मंत्री आदिती तटकरे आणि मंत्री गोगावले एकाच मंचावर. रायगडमध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्यामध्ये एकाच मंचावर दोघं आले. कार्यक्रमाला आमदार महेंद्र दळवी यांची देखील उपस्थिती.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.